Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
मुळेगाव भागात ढगफुटी सदृश्य पाऊस, तहसीलदार किरण जमदाडे यांनी केली पाहणी. काल मध्यरात्रीपासून अचानकपणे पडलेल्या मुसळधार पावसामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील मुळेगाव भागात मोठ्या प्रमाणात अनेकांच्या घरात पाणी शिरले. तात्काळ ग्रामपंचायत उपसरपंच शिवराज जाधव यांनी जेसीबी बोलावून पाणी जाण्यासाठी मार्ग मोकळा केला. यावेळी ग्रामपंचायतचे इतर सदस्य उपस्थित होते. तर रस्त्याचा काही भाग पाण्यासह धुवून गेला असून काही शेतकऱ्यांच्या शेतातील माती वाहून गेली, तर शेतकरी सुरेश दगडू शिंदे यांची विहीर गेली बुजून. उपसरपंच शिवराज जाधव यांनी तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून पाहणी करण्याची विनंती केली असता दक्षिण सोलापूर तालुक्याचे तहसीलदार किरण जमदाडे यांनी मुळेगाव येथून झालेल्या अतिवृष्टी पावसाची पाहणी केली. यावेळी तलाठी भानवसे तसेच नुकसानग्रस्त गावकरी दिसत होते. यावेळी तहसीलदार किरण जमदाडे यांनी पंचनामा करण्याची रितसर सुनावणी घेऊन सर्व शिवारात जाऊन पंचनामा करून कडक आदेश देऊन व नुकसान भरपाई मिळवून देण्याचे आश्वासन काढण्यात येईल असे आदेश दिले. तसेच तालुकाध्यक्ष तसेच अक्कलकोट विधानसभेचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही अतिवृष्टी झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवले व या पत्रकात माजी विधानसभा झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसानीचे मंडळ निहाय सरसकट पंचनामे करणे संबंधित अधिकाऱ्यांना सूचित करण्यात आले. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी जावेद शेख.
जणांनी जर दिला अर्ज तर सगळ्या नोटीस काढून रीतसर सुनावणी घेता येते, नकाशाला मोजणी ऑफिसवाल्याला पाठवता येते, मला स्वतः बघायला सगळं शिवार फिरून बघायला बघता येतं, मग आदेश काढता.
फक्त काय करा साहेब, रस्ता क्रॉसिंग करायचा पाईपलाईन.
वड्या टाकायचं पाणी खाली खाली.
ते काटाड्यात कुत्र्यात बसलेले साप साप बी तुळशीच्या कट्ट्यावर बसले. आम्ही काय 100 ह्याच्यावर गेलो घरात साप.
चहा करतेला गॅस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.